Shivdi Nhava Sheva सागरी सेतूवर लावण्यात येणाऱ्या टोलवरून चांगलंच राजकारण सुरू झालंय. आदित्य ठाकरे यांनी राज्य सरकारला आव्हान दिलंय आणि सागरी सेतूवर टोल आकारू नका असं आदित्य ठाकरे यांचं म्हणणं आहे. राज्य सरकारकडून सुद्धा पलटवार करण्यात आलाय आणि आदित्य ठाकरे यांनी राज्य सरकारला आव्हान का नेमकं दिलंय, पाहूयात या सगळ्या संदर्भातला एक रिपोर्ट.
शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू बारा जानेवारीपासून सुरू करण्याकरता राज्य सरकारच्या हालचाली सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या सागरी सेतूचं उद्घाटन करण्यात येणार आहे. सागरी सेतू वाहतुकीकरता सज्ज झालेला असतानाच राजकारण सुरू झालेलं आहे. राज्य सरकारनं सागरी सेतूवर अडीचशे रुपयांच्या टोलला मंजुरी दिली आहे, तर दुसरीकडे आदित्य ठाकरेंनी ट्विट करून टोल माफ करण्याची मागणी केली आहे. Vedanta Foxconn, Tesla, bulk drug park असे प्रकल्प शेजारच्या राज्यात गेलेत, त्यामुळे सरकारनं किमान सागरी सेतू तरी टोलमुक्त ठेवावा असं आव्हान आदित्य ठाकरेंनी दिलंय.
गेल्या दोन वर्षामध्ये जेवढे प्रोजेक्ट्स पाठवलेत, मग आपण पाहिलं असेल वेदांता फॉक्सकॉन, मग Airbus Tata, medical device park, bulk drug park, टेस्लाचा आता ऐकू येत आहे, सबमरीनचा आता ऐकू येत आहे, अनेक जे प्रोजेक्ट्स त्यांनी गुजरातला पाठवलेत त्याचं प्रायश्चित्त म्हणून त्यांनी हे एम टी एच एलचा जो टोल आहे तो माफ करून शून्य ठेवावा आणि टोल तिथे न लावू नये, हे मी त्यांना चॅलेंज देत आहे. कारण सगळा खर्च मुंबईकरांकडून घ्यायचा, सगळा खर्च महाराष्ट्राकडून घ्यायचा, पण जे काही त्याच्यातून उत्पन्न येईल किंवा जे काही चांगले बिझनेसेस येतील ते गुजरातला पाठवायचे.
आदित्य ठाकरेंनी राज्यातून गेलेल्या प्रकल्पावरून टोला लगावल्यानंतर आणि टोल माफ करण्याचं आव्हान दिल्यानंतर सत्ताधाऱ्यांनीही जशास तसं उत्तर दिलं. त्यांच्या निकटवर्तीयाला टेंडर मिळालं नाही म्हणून बडबड सुरू असल्याचा पलटवार करण्यात आलाय. महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात आदित्य ठाकरे पाणबुडी प्रकल्प का वाचवू शकले नाहीत असा सवाल सत्ताधाऱ्यांनी उपस्थित केला.
उनकी जब सरकार थी तो टोल मुक्त कर देते, अभी चिंता करने की, अभी भाषण देने की क्या जरूरत है। उन्होंने उस समय उनकी सरकार थी, घोषणा कर देते, रिकॉर्ड में ले आते। अभी ये सब सस्ती वाहवाही लूटने के तरीके हैं जो बंद होने चाहिए।
टोल संदर्भामध्ये, महानगरपालिकेच्या टेंडरच्या संदर्भामध्ये फक्त यांना तेवढाच एक ग्राउंड मिळालेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे या टोलमध्ये सुद्धा त्यांचा माणसाला टेंडर भेटलं नाही म्हणून त्यांनी ही केलेली बडबड आहे.
शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूमुळे वाहतुकीचा वेळ मोठ्या प्रमाणात वाचणार आहे, तर दुसरीकडे सागरी सेतूवरून सुरू झालेल्या सत्ताधारी आणि विरोधकांच्या प्रतिक्रिया पाहता राजकारणाचा वेळ वाढणार असल्याचं स्पष्ट होत आहे. Bureau report, news eighteen Lokmat.